सकल मातंग समाजाच्या वतीने 20 मे 2024 रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मातंग समाजाच्या प्रलंबित प्रश्नावर राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जनआक्रोश आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये मातंग आणि तत्सम समाजाच्या प्रश्नावर काम करणाऱ्या विविध संघटना, वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असलेले मातंग समाजाचे नेते, कार्यकर्ते आणि समाज हजारोच्या संख्येनं आझाद मैदानामध्ये एकवटला होता आणि मातंग समाजाच्या प्रश्नावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जनआक्रोश करत होता. यावेळी सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी उपस्थित राहून मातंग समाजाला मार्गदर्शन केले आणि त्या ठिकाणी समाजाला त्यांनी शब्द दिला की मातंग समाजाच्या प्रलंबित प्रश्नावर मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत 15 दिवसामध्ये बैठक लावून आपले हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं मी आपल्याला शब्द देतो. त्या ठिकाणी मातंग समाजाने त्यांचं स्वागत केलं, परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आज या आंदोलनाला 22 दिवस उलटून गेलेले आहेत. मातंग समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक अद्यापर्यंत मुख्यमंत्री यांच्यासोबत लागलेली नाहीये. एक प्रकारे या आंदोलनाला उपस्थित राहून मातंग समाजाला खोटा शब्द देऊन chandrashekhar bawankule यांनी मातंग समाजाची दिशाभूल करण्याचं, फसवणूक करण्याचं काम केलेलं आहे. chandrashekhar bawankule यांनी यापूर्वी सुद्धा शिंदे सरकारच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं आझाद मैदानामध्ये जवाब दो आंदोलनाला उपस्थित राहून मातंग समाजाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक लावण्याचं असंच पत्र देऊन त्यांनी शब्द दिला होता. ते सरकार गेलं, परंतु बावनकुळे यांनी आजपर्यंत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्यासोबत मातंग समाजाची बैठक लावलेली नाही. chandrashekhar bawankule, आपण मातंग समाजाची फसवणूक केली आहे. यासाठी या राज्यामध्ये असलेला 50 लाखापेक्षा अधिक matang samaj आपल्याला कधीही माफ करणार नाही. जर खरोखर आपण मातंग समाजाच्या प्रश्नावर सकारात्मक असाल, आपल्याला असे वाटत असेल की मातंग समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, तर आपण तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सकल matang समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक लावावी आणि त्या बैठकीमध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि matang समाजाचे इतर जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. अन्यथा आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये matang samaj भाजपा आणि महायुती सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.